श्री गणेश नामाचा महिमा अद्वितीय आणि अगाध आहे. नाममहात्म्यानंतरचा पुढील टप्पा श्री गणेश गीतेतील कर्मयोग हा असून या विषयावरील प्रवचनमालेतून गणेश भक्तांसमोर कर्मयोग उलगडण्यात येणार आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं आयोजित प्रवचनमालेत यवतमाळ वणी येथील परमपूज्य गाणपत्य विद्यावाचस्पती स्वानंद पुंड शास्त्री महाराज हे निरूपण करणार असून प्रवचना प्रवचनमाला सर्वांसाठी विनामूल्य खुली आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने यांनी दिली. श्रीमंत थोरले बाजीराव रस्त्यावरील नु म व्ही प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या सभागृहात दिनांक अठरा ते चोवीस मे दररोज सायंकाळी साडेसहा ते आठ या वेळेत ही प्रवचनमाला होणार आहे. भगवान गणेशाच्या सगुण साकार स्वरूप आणि विविध अवतारांच्या विस्मयकारी लीलांची गाथा म्हणजे श्री गणेश पुराण आहे. पुराणातील विविध कथांच्या आधारे, त्यातील कथनीय मूल्यांच्या आधारे आपल्या जीवनाला सुंदर करण्याच्या पुराणकथा श्रवण करणे हा राजमार्ग आहे. याद्वारे श्री गणेश नामाचा अद्वितीय महिमा गणेश भक्तांसमोर मागील प्रवचनमालेत उलगडण्यात आला होता. मागील निरूपण मालिकेत पहिल्या अध्यायामध्ये भगवान श्री गणेशांनी राजा वरेण्याला सांगितलेल्या विषयांच्या आधारे त्याचा प्रश्न आहे की आपण ज्ञाननिष्ठा आणि कर्मनिष्ठा यापैकी काय एक काय ते सांगा. त्यावर दोन्हीचे परिणाम एकच आहेत हे सांगत भगवान सुरुवातीला कर्मयोगाचे महत्त्व सांगतात. तेच महत्त्व या प्रवचनमालेत सांगण्यात येणार आहे. कर्म आणि कर्मयोग यातील फरक, कर्माचा नव्हे तर फलाचा त्याग, अवतार घेण्यामागचं प्रयोजन, अवतारातील कर्मयोग, संत संगतीचं महत्त्व, योगाचं आणि प्राणायामाचं स्वरूप अशा विविध विषयांवर विवेचन करीत श्री गणेशांनी गणेश गीतेतील कर्मयोग स्पष्ट केलेला आहे. या निरूपण मालिकेत सर्व विषयांचं सविस्तर स्पष्टीकरण स्वानंद पुंडशास्त्री महाराज करणार आहेत. तरी गणेश भक्तांनी प्रवचनमालेत मोठ्या संख्येनं सहभाग घ्यावा असं आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आलेलं आहे. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.